बातमी बदलापूरमधून. बदलापूर रेल्वे स्थानकात दोन प्रवाशांमध्ये हाणामारी झाली आहे. या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सकाळी गर्दीच्या वेळेत लोकलमध्ये चढण्यावरून या दोन प्रवाशांमध्ये वाद झाला आणि स्टेशनमध्येच त्यांनी मारामारी सुरू केली. हा वाद झाल्यानंतर प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन च्या किनाऱ्यापासून दूर एक गलत गाडी जाणार.
मुंबईतील सर्वच लोकलचे दरवाजे स्वयंचलित करण्याचा निर्णय रेल्वेनं एकीकडे घेत असताना दुसरीकडे मात्र डोंबिवली स्थानकामध्ये मंगळवारी सकाळी वातानुकूलित लोकलचे दरवाजे गर्दीमुळे बंद होत नसल्याचा प्रकार उघडकीस आलाय. प्रवाशांच्या गर्दीमुळे दहा मिनिटं दरवाजा बंदच होत नव्हता. आरपीएफ पोलिसांनी प्रवाशांना हटवल्यानंतर दरवाजा बंद झालाय. मुंब्रा रेल्वे अपघात ताजा असतानाच मुंब्रामध्ये आणखी एक अपघात झालाय. ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या लोकलच्या धडकेत महिलेचा मृत्यू झालाय. मुंब्रा आणि कळवा रेल्वे स्थानकादरम्यान रेती बंदर मार्गावरील रेल्वे ट्रॅक ओलांडताना हा अपघात झाला. मीना बोडपडे असं या मृत महिलेचं नाव आहे. मुंबईकरांवर आजही लटकूनच प्रवास करण्याची मजबुरी कायम आहे. तर मुंब्र्यामध्ये लोकलमधून पडून चौघा मुंबईकरांचा जीव गेलाय. मुंबईकरांची ही परिस्थिती कधी बदलणार, मुंबईकरांच्या समस्या कधी सुटणार, मुंबईकरांना वाली कोण आहे हा प्रश्न कायमच आहे. रेल्वे दुर्घटनेनंतर मुंबईतील गर्दी टाळण्यासाठी सरकारी कार्यालयाच्या वेळा बदलण्याचा विचार सुरू असल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. यासोबतच भाडेवाढ न करता सर्व लोकल एसी करण्याचा प्रयत्न असून सार्वजनिक वाहतुकीची वाहतुकीची क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी दिलंय.